नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Pune एक सांस्कृतिक राजधानी असलेलं शहर. Pune म्हणजे शिक्षणाचं माहेरघर. Pune तिथे काय उणे असं म्हटलं जातं. मात्र आज हेच Pune बदनाम होत आहे. पुण्याची जी संस्कृती आहे ती कुठंतरी लोप पावत चालली आहे आणि छोट्या मोठ्या गँगमधील गँगवार हे उदयाला येतंय, भरीस येतंय आणि त्यामुळं पुणेकरांची डोकेदुखी वाढते आणि पुण्याचा श्वास गुदमरतोय असं चित्र सध्या तरी दिसून येतंय. कुख्यात डॉन शरद मोहोळ याच्या दिवसाढवळ्या झालेल्या हत्येनंतर पुन्हा एकदा पुण्यामधील गँगवार आणि त्यावरील चर्चा, त्या पाठीमागील क्राईम स्टोरीज चर्चेत आलेल्या आहेत. Pune हे तसं शांत, संयमी आणि I T इंडस्ट्रीसाठी पोषक वातावरण असलेलं शहर म्हणून उदयास आलं. साधारणपणे वीस पंचवीस वर्षापूर्वी हिंजवडी किंवा चाकण व आसपासच्या भागामध्ये ज्या I T industries उभा राहिल्या त्यामुळं पुण्याला एक वेगळं वैभव प्राप्त झालं. पुण्यातील रिअल इस्टेट बिझनेस असेल, जमिनीचे व्यवहार असतील किंवा प्लॉटिंग अथवा फ्लॅटचे व्यवहार असतील, यामध्ये अगदी झपाट्यानं वाढ झाली आणि इथंच पुण्यामध्ये गुंडगिरीला पोषक असं वातावरण निर्माण झालं. मुळशी, मोहोळ किंवा वारजे किंवा वाघोली यासारख्या आसपासच्या भागातील जमिनीला सोन्याचा भाव आला. सोन्याचा काय, हिऱ्याचा भाव आला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या किरकोळ कवडीमोल भावात विकत घ्यायच्या, त्या बिल्डर लॉबीला, मोठमोठ्या इंडस्ट्रीजला करोडो रुपयांनी विकायच्या आणि त्या माध्यमातून गाड्या घोड्या घ्यायच्या, आपली एक गँग तयार करायची. एखाद्या शेतकऱ्याने किंवा एखाद्या कुटुंबानं, एखाद्या गावातील समूहानं जर का आपल्या जमिनी द्यायला विरोध केला तर त्या जमिनी बळकवायच्या. त्या बळकवणं देखील सहज शक्य नसेल तर थेट गँगवॉरच्या माध्यमातून अख्ख्या कुटुंबाचा नायनाट करायचा, कुटुंब संपवायचं. अशा पद्धतीनं पुण्यामध्ये कधी नव्हे ते गँगवॉर सुरू झालं. तुम्ही आमच्या जमिनी खाल्ल्या, मग आम्ही तुम्हाला खाणारच ना. हा मुळशी पॅटर्नमधला जो डायलॉग आहे तो तंतोतंत पुण्यातील या गँगला आणि त्यांच्या गँग लीडरला शोभणारा असा आहे. पुण्यामध्ये आत्तापर्यंत अनेक गँगच्या प्रमुखांचे, डॉनचे मुडदे पडलेले आहेत. अक्षरशः दिवसा ढवळ्या पुण्यातल्या शांत असलेल्या अनेक भागामध्ये गोळ्या घातल्याचा, तलवारीने वार केल्याचा, मुंडके छाटल्याचा, हातपाय तोडल्याचा थरारक प्रसंग पुणेकरांनी अनेकदा अनुभवला आहे. आणि त्यामुळंच Pune आता शांत राहिलेलं नाहीये. Pune हे सर्वसामान्य माणसाला राहण्यायोग्य राहिलेलं नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुण्यामध्ये पप्पू गावडे नावाच्या एका कुख्यात डॉनचा साधारणपणे दोन हजार पाच सहाच्या आसपास खून करण्यात आला. त्याच्यावर सचिन कुंडले याच्या हत्येचा आरोप होता. पप्पू गावडे हा निलेश घायवळ याच्या गँगमधला एक प्रमुख असा साथीदार होता. श्याम दाभाडे हे दुसरं नाव आहे. तळेगाव दाभाडे या पट्ट्यामध्ये किंवा पुण्याच्या आसपास जी शहरं वसलेली आहेत, जी शहरं मोठमोठी होत आहेत, त्या भागामध्ये एक्स्टॉर्शन मनी असेल, प्रोटेक्शन मनी असेल किंवा जमिनी बळकावण्याचा उद्योग असेल, या माध्यमातून श्याम दाभाडे हा मोठा झाला आणि त्यातच त्याची हत्या देखील झाली. संदीप मोहोळ, ज्याच्या जीवनावर मुळशी पॅटर्न हा चित्रपट आधारलेला आहे, त्या संदीप मोहोळ याचं प्रस्थ तर एवढं मोठं होतं की त्याने माथाडी कामगारांची युनियन देखील ताब्यात घेतली होती. अत्यंत सर्वसामान्य घरातला एका शेतकऱ्याच्या कुटुंबातलं एक पोरग, पण जमीन बिल्डर लॉबीला विक्री झाल्यानंतर त्यातून आलेल्या पैशातून करायचं काय, किंवा बापाने किरकोळ भावामध्ये जमीन विकली म्हणून आता गुंडगिरीशिवाय दुसरा पर्याय नाही आणि म्हणून गुंडगिरीच्या जोरावर शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवायच्या, त्या बिल्डर लॉबीला विकायच्या आणि त्यातून चंगळ करायची, असा हा चंगळवाद करणारा संदीप मोहोळ याची देखील दिवसाढवळ्या त्याच्या स्कॉर्पिओमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली. स्थळ होतं Pune. आप्पा लोंढे आणखी एक पुण्यातल्या गँगस्टरचं नाव. हा देखील याच्यावर जवळपास म्हणजे पंधरा ते वीस पेक्षा हत्या, हत्येचा प्रयत्न, एक्स्टॉर्शन मनी किंवा अपहरण यासारखे गुन्हे आहेत. म्हणजे ही जी काही नावं मी घेतो आहे यामध्ये आणखी काही नावं आहेत. विठ्ठल शेलार असेल, राकेश भरणे असेल, शरद मोहोळ असेल, बाबा बोडखे असेल, निलेश घायवळ असेल आणि या सगळ्यांपेक्षाही अतिशय वादग्रस्त असलेला तो म्हणजे गजा उर्फ गजानन मारणे. या सगळ्या लोकांना त्या त्या वेळची परिस्थिती जबाबदार होती. त्यांच्यावर जे काही प्रसंग गुदरले असतील, त्यांच्या भाऊबंदकीला कोणी जर का मारला असेल, विरोधी गँगने मारला असेल, तर त्यामुळं खून का बदला खून अशी शपथ घेऊन हे सगळे रस्त्यावर उतरले. यांनी स्वतःची गँग तयार केली. या गँगचा एकच उद्योग असायचा, तो म्हणजे पुण्याच्या आसपासच्या जेवढ्या जमिनी आहेत त्या बळकवायच्या. बऱ्या बोलानं सबुरीनं जर का त्या जमिनी शेतकऱ्यांना दिल्या तर ठीक आहे, नाहीतर त्या शेतकऱ्यांच्या कनपट्टीवर पिस्तूल लावायची आणि या जमिनी ताब्यात घ्यायच्या, त्या जमिनी करोडो रुपयांनी बिल्डर लॉबीला विकायच्या आणि त्या माध्यमातून आलेला पैसा हा वेगवेगळ्या उद्योगात गुंतवायचा. असा हा या सगळ्या लोकांचा धंदा. आणि त्यासाठी यांनी गुंड पाळलेले होते. जो जेवढा त्याच्या भागामध्ये दहशत माजवणारा असेल, जो जेवढा म्हणजे अगदी उलट्या काळजाचा असेल, तो या गँगचा प्रमुख सदस्य फार लवकर बनायचा. आणि त्या माध्यमातूनच शरद मोहोळ याची देखील हत्या झालेली आहे. शरद मोहोळ याची हत्या झाली कारण शरदनं पिंटू मारणे याला खलास केलं होतं. पिंटू मारणेला खलास करण्यामागचं काम असं कारण असं होतं की पिंटू मारणे आणि त्याच्या गँगनं संदीप मोहोळला दोन हजार दहा मध्ये खलास केलं होतं. म्हणजे या सगळ्या ह्या ज्या गँग आहेत त्या एकमेकावर अवलंबून आहेत किंवा एकमेकाशी यांची कुठे ना कुठे कडी जोडली गेलेली आहे. हे सगळं पुण्यामध्ये दहशत माजते आहे. Pune अस्थिर झालेलं आहे. पुण्यामधल्या लोकांना अगदी शांततेत राहणं मुश्किल झालेलं आहे. हे का होतंय? याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार चंगळवाद आहे. याला जबाबदार असलेले गुंठा मंत्री आहेत. याला जबाबदार तो शेतकरी बाप आहे ज्याने आपल्या जमिनी या आय टीवाल्यांना, बिल्डर लॉबीला विक्री केल्या आणि त्या माध्यमातून पोराच्या हातात नको त्या वयात नको तेवढे जास्तीचे पैसे दिले आणि त्या पैशाच्या माध्यमातून पोरग मटका, दारू, गुटखा, वाळू, अवैध शस्त्र आणि राजकारणी लोकांच्या दारातले कुत्रं बनले. आणि त्यामुळे प्रत्येकच शेतकऱ्याच्या पोराला किंवा त्या पट्ट्यातल्या गुंठा मंत्र्याला असं वाटू लागलं की आता आपण भाई, दादा, अण्णा, तात्या, आप्पा, बाबा बनू आणि Pune शहरावर आपलाच कब्जा करू. पण काळ प्रत्येकासाठी ठरलेला असतो, वेळ प्रत्येकाची ठरलेली असते. त्याच पद्धतीनं हे आत्तापर्यंतचे बाबा बोडखे असतील, संदीप मोहोळ असेल, पप्पू गावडे असेल, सचिन कुंडले असेल, आप्पा लोंढे असेल, शरद मोहोळ असेल, या सगळ्यांना त्यांची वेळ ठरल्यामुळं काळानं त्यांच्यावर झडप घातली. पण त्यांच्यावर झडप घालणारे हे त्यांचे दुश्मन नव्हते, तर त्यांच्याच सोबत असणारे होते, हे देखील महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या गँगला खतपाणी कुणी घातलं असेल तर ते पुण्यावर राज्य करणाऱ्या राजकारणी मंडळींनी. मग त्यामध्ये भाजप असेल, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यामध्ये काँग्रेस असेल किंवा त्यामध्ये शिवसेनेसारखा पक्ष असेल, प्रत्येक पक्षाचा एक अजेंडा ठरलेला आहे की त्या त्या शहरामध्ये कोण मोठा गुंड आहे त्या गुंडाला आपल्या पंखाखाली घ्या, त्याच्या माध्यमातून दोन चार नगरसेवक निवडून आणा, त्याच्या माध्यमातून एखादा जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती ताब्यात घ्या. त्या गुंडाची जर का ताकद मोठी असेल, त्याचा जर का मतदारसंघावर जिल्ह्यावर प्रभाव पडणार असेल तर त्याला आमदारकीचं तिकीट द्या. अशा पद्धतीनं हे गुंड पोसले गेले. या गुंडांची गुंडागर्दी दुर्लक्षित केली गेली. प्रत्येक वेळी पोलिसांनी जर का या गुंडांना पकडलं किंवा त्यांच्यावर कारवाई केली तर हेच राजकारणी मंडळी, सत्तेत असलेले, विरोधात असलेले हे प्रत्येक वेळी या गुंडांच्यासाठी धावून गेलेले आहेत. पोलिसांना त्यांनी फोन करून या गुंडांना सहकार्य करण्याचं नेहमीच सांगितलेलं आहे, आदेश दिलेले आहे. आणि त्यामुळंच पुण्यासारखं शहर हे शांत असलेलं शहर आता अस्वस्थ वाटू लागलेलं आहे. पुण्यामध्ये कधी कुठून एखादी गोळी येईल आणि कुणाचा घात करेल हे आता सांगणं अवघड झालेलं आहे. आणि त्यामुळंच पुण्याचा जर का हा सगळा कचरा जर का साफ करायचा असेल तर देवेंद्र फडणवीस सारख्या गृहमंत्र्याला गोपीनाथ मुंडे यांच्या पावलावर पाऊल ठेवून Pune साफ करण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. अन्यथा आणखीही मुडदे पडत राहतील, दिवसाढवळ्या गँगवार होत राहील आणि लोक फक्त हळहळ व्यक्त करत राहतील. धन्यवाद.